इलेक्शन होऊ देणार नाही म्हणजे नाही होऊ देणार. राष्ट्रवादी येऊ, काँग्रेस येऊ, बीजेपी येऊ, कोणत्या दलाचा येऊ, यांनी आज लोक फक्त वापर केलेला आहे समाजाचा. याला जरी आम्हाला मारायचं असलं तर यांना बिंदास मारा. आता आम्ही मारायला बी तयार आहे, मारायला बी तयार आहे. मला वाईट म्हणलं तरी चालन, आपल्याच गांडू तर काय करीन पांडू. आमच्या एकशे सत्तेचाळीस आमच्या सारखे नाही आहे, अठ्ठेचाळीस आहे ते आमच्या सारखे नाही, दुसऱ्याला काय म्हणून फायदा आहे. मराठा एक समाज असा आहे की जो स्वतःसाठी लढणार आहे आणि लोकांना सुद्धा पोहोचणार आहे. इतक्या कालावधीत तुम्हाला आजपर्यंत सापडले नाही आणि आता आम्हाला उद्या यायचं तर तुम्ही म्हणता की आता कोरोनाचे पेशंट सापडले. एका मराठ्याच्या लेकराला जर कधी फीस भरायची असेल तर त्याला त्याच्या बापाला साल घालावा लागतो. मराठा ओबीसी दे तर आजपर्यंत आमचं यांनी खाल्लेलं आहे. तुम्ही सगळे खाता मराठ्याच्या जीवावर आणि आज लोक जेवढे मोर्चे झाले हे पुरे मॅनेज झालेले आणि मग बाकीचे सरकार मॅनेज झालं तर एका लेकराला ओबीसी आणि एका लेकराला नाही. आज लोक कोणत्याही सरकारने मराठ्यालाच खाल्लेलं आहे. त्याच्यासाठी शिक्षणासाठी पर्याय म्हणजे आरक्षण म्हणजे आरक्षण, याच्याशिवाय काहीच नाही. एकच मिशन आरक्षण.